रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी, देह दंग सावळ्याच्या अंगणी, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी, गजर झाला हरी.
संत निवृत्तीनाथ महाराज यांचा 727वा समाधी सोहळा अहमदनगर येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात साजरा झाला. पालखीतील पादुकांची पूजा आरती आणि संत निवृत्तीनाथांच्या चरित्रावरील कीर्तनाने हा समाधी सोहळा पार पडला. कीर्तनानंतर पालखीच्या दर्शनासाठी भाविकांची गर्दी झाली होती. यावेळी जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी सपत्नीक पालखीचे दर्शन घेतले. त्र्यंबकेश्वर येथून निघालेल्या संत श्री निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीचे 13व्या दिवशी योगिनी एकादशीला अहमदनगर शहरात आगमन झाले. येथील नगर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात पालखी विसावली. बुधवारी सकाळी पालखीतील पादुकांची हमाल पंचायतीचे अध्यक्ष अविनाश घुले आणि त्यांच्या पत्नी नीता घुले यांच्या हस्ते महापूजा आरती झाली. त्यानंतर जयंत महाराज गोसावी यांचं कीर्तन झालं. नाम जपता निवृत्ती न येती पुनरावृत्ती या संत एकनाथ महाराज यांच्या अभंगावर गोसावी यांचं कीर्तन झालं. बुधवारी दुपारी हमाल पंचायतीतर्फे वारकऱ्यांना शिप्पी, आमटी, ज्वारी आणि बाजरीच्या भाकरीचा प्रसाद देण्यात आला. 200 पेक्षा जास्त महिला कामगारांनी दिवसभर भाकरी करून आपली सेवा समर्पित केली.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला भरास. आनंद मनाला, उधाण देहाला, छंद या जीवाला, तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा.
गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा. रूप तुझे हे गंध फुलांचे मनात या सजले, सावळी काया बाळ माया मनी तुला पूजले. कृपा करी तू आम्हावरी माऊली तू विठू हरी. हे आनंद मनाला उधाण देहाला छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा ठाई ठाई जपनामाचा गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरि ओम. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरि ओम विठ्ठला.
Vitthal Vitthal Vitthala Hari Om Vitthala. Vitthal Vitthal Hari Om Vitthala.
Ramakrishna Hari. साधू संते येती घरा तोची दिवाळी दसरा ह्या म्हणीप्रमाणे काल जगद्गुरू श्री निवृत्तीनाथ महाराज पालखीचं नगर शहरात आगमन झालं आणि मोठ्या भक्तिभावाने नगर शहरात ठिकठिकाणी त्याचं स्वागत करण्यात आलं आणि पूर्ण नगर शहरात भक्तिमय वातावरण झालेलं आहे. आज सकाळी 10 वाजता त्याचा समाधी सोहळा आता संपन्न झाला. 10 ते 12 वाजेपर्यंत हा समाधी सोहळा असतो आणि समाधी सोहळ्याचं एक महत्व विशेष आहे. त्र्यंबकेश्वर ते पंढरपूर या दरम्यान फक्त नगर शहरात तो समाधी सोहळा होत असतो. तसं ते आपल्या नगर शहराचं आणि नगरच्या सर्व नागरिकांचं हे भाग्य आहे की 2 दिवस ही पालखी आपल्या इथं मुक्कामी असते आणि समाधी सोहळा आपल्या या ठिकाणी होत असतो. जिल्हा हमाल पंचायतच्या वतीने आपण दरवर्षीप्रमाणे सालाबादप्रमाणे आपण त्यांचं भव्य स्वागत करतो. त्यांना जेवणाचं आता आज दुपारी आपण बाहेर पाहत असताल की शिपी आमटीचं जेवण, ज्वारीच्या भाकरी, बाजरीच्या भाकरी आणि चुलीवर आणि सर्व शिपी आमटी सुद्धा चुलीवर भात असं जेवणाचं आपण प्रसादाचं आपलं आयोजन केलेलं आहे. दुपारी 4 वाजल्यापासून आपण सर्व आमचे कष्टकरी हमाल, मापाडी, स्त्री हमाल, सर्व व्यापारी बंधू आमच्या सगळ्यांच्या वतीने आपण आता दुपारी 4 वाजता सर्वांचा भोजनाची व्यवस्था केलेली आहे. संध्याकाळी पण त्यांच्या राहण्याची, जेवणाची सर्व व्यवस्था केलेली आहे. आणि उद्या सकाळी सकाळी पालखीचं प्रस्थान पंढरपूरच्या दिशेने सुरू होणार आहे आणि तो जिल्हा हमाल पंचायतला मान असतो. इथून आमचे सर्व कष्टकरी बंधू पालखीला खांदा लावून ही पालखी मार्केटमधून मार्केटच्या गेटच्या बाहेर पर्यंत खांद्यावर नेतात आणि ती पालखी त्या रथामध्ये आपण तिथं ठेवतो आणि त्याचं पुढं मग पंढरपूरच्या दिशेने सोलापूर रोड मार्गे पंढरपूरला जात असते. तसा उद्या ज्या पालखी जाईल तसा आमच्या दृष्टीने तो थोडा दुःख आम्हाला वाटेल की पालखी आपल्या इथून निघून जाते, कारण 2 दिवस 3 दिवस हे कसे जातात हे समजत नाही. रामकृष्ण हरी.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क.
प्रथमच fish under water tunnel AC dome मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे, फिश बघण्यास विसरू नका. सोबतच मुंबई चौपाटीसारखे स्वादिष्ट व्यंजन, काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा. चला तर मग सहपरिवार.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये Clara Bruce Girls High School, Station Road, Ahmednagar. वेळ दुपारी 4 ते रात्री 10 वाजेपर्यंत.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.